रुपये पाकिट घेतात, 60,000 रुपये पाकिट घेतात. माफी मागून बोलू नको भाऊ. आता माफी काय मागायची, काय मागायची त्यांना माफी? हा, जे करायचे ते बोलायचं. ठीक आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी किती पैसे घेतले? जगद्गुरु तुकाराम महाराजांनी अभंग लिहिला आहे का नाही? त्या अभंगातला आम्ही एखादा अभंग, त्या गाथ्यातला एखादा अभंग आम्ही पाठ करतो आणि त्या अभंगावर आम्ही थोडस वाकडं तिकडं आपलं निरूपण मांडतो, निरूपण करतो. आणि त्याची फी किती मागतो आम्ही? 60,000. माझी फी किती आहे? 60,000. मी मानतो महाराज, माझी फी किती आहे? 60,000. माझी नाही, त्यांची, म्हणणाऱ्यांची. आणि काय सांगतात तो? आता संकल्प असा करा, कोण महाराज, आशाबद्ध वक्ता
आशाबद्ध वक्ता धाक श्रोती याच्या चित्ता,
धाक श्रोती याच्या चित्त, काय गातो नाही ठावे.
काय गातो नाही ठावे, तोंड वाशी काहीतरी द्यावे, तोंड वाशी काहीतरी द्यावे. म्हणजे तुकोबारायची भाषा.
काय गातो असलं कीर्तन करायला? अरे काळीला वाजता कीर्तन करायला बापू महाराज. मी तर काका असं इकडे बघा काका, तुम्हाला विनंती करतो, कसं असतंय मोठ्याचं बघून बारकेले अनुसरण करतो. कसं असतं, सौ सुनार की एक लोहार की असतं.
पण नावच हरी म्हणल्यावर तुम्ही नावच घेत नाही ते हरी कथा गायची.
गायची हरी कथा तर ठीक आहे, पण एक सांगतो, एक लक्षात ठेवा आणि कोण महाराज खरं सांगू तुम्हाला, बाहेरचे लोक आपल्या पुणे जिल्ह्यानं मोठी केली. तुम्हाला काय म्हणायचं याच्यावर सांगा.
बरोबर.
बाहेरचे कीर्तनकार या पुणे जिल्ह्यानं पोचले. पप्पू 60,000, 70,000, लाख हजार, 35,000 आला का? मोठमोठे फॉर्च्युनर गाड्या घेऊन येतात की नाही? आणि ती एकच चाल म्हणायची, एकच गाणं म्हणायचं, आणि त्याच्यावर किती पैसे न्यायचं? 60,000, 70,000.
पुणे जिल्ह्यातली माणसंच मोठी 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 मोठं करतात.
पुणे जिल्ह्यातली माणसं मोठी आहेत, बरोबर आहे. अहो पुणे जिल्हा हा साधू संतांचा जिल्हा आहे. जगद्गुरु तुकाराम कुठे जन्माला आले? पुणे जिल्ह्यात. ज्ञानोबा जन्माला कुठे आले?
पुणे जिल्हा छत्रपती शिवाजी
पुणे जिल्ह्यात. छत्रपती शिवाजी महाराज कुठे जन्माला आले? पुणे जिल्ह्यात. म्हणून पुणे जिल्हा आपला मोठा आहे. असं म्हटलं जातं, पुणे तिथं काय काहीच पुणे नाही. पण मला त्यांना आवर्जून सांगायचे, या पुणे जिल्ह्याला लुटण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला नरकाला जावं लागेल. नरकाला.
जगद्गुरु तुकोबारायांची प्रमाणे ठेवता, कुठं माऊलींच्या ओव्या ठेवता? तुमचं काय अनुकरण घ्यायचं जगानं? लोकांना तुमचं अनुकरण काय घ्यायचं? तुमच्याकडनं लोकांना काय शिकायचं? हेच का पैसे घ्यायला? लाज बी नाही वाटत ते म्हणतात पैसे कमावले पाहिजे. आमचं कुठं त्याला विरोध आहे पैसे कमवायला, पण पैसे कीर्तनाचं कमवू नका. पैसे कमवायचे असेल तर काहीतरी स्वतंत्र धंदा करा. आपलं पुणे जिल्ह्यातलं श्री क्षेत्र विठ्ठलवाडी धाकटं पंढरपूर हे पुणे जिल्ह्यातलं एक नावाजलेलं गाव आहे, नावाजलेलं तीर्थक्षेत्र आहे. मला वाटतं असा एक ठराव करा बरं का, असा एक ठराव करा, जे गरजेपेक्षा जास्त पैसे घेतो, आता इथं मुद्दाम हे वाक्य वापरतो, जो गरजेपेक्षा जास्त पैसे घेतो त्याला या पुणे जिल्ह्यानं त्याला कीर्तनाची तारीखच द्यायची नाही. हा ठराव पास करा. आहे का पास?
बरोबर बरोबर आहे.
हा नक्की.
हा?
आता गरज गरज बघा, माणसाला गरज किती लागते? गरज दोन टाईम काय गाडीचं तेल, ठीक आहे, गाडीचा मेंटेनन्स,
उदरनिर्वाहापुरते भाजीमध्ये मीठ चवी
वा हा तुमचं ते हा भाजीमध्ये मीठ आणि त्यात बचकरी टाकलं तर
हा चवी खराट.
ह्यांनी खराब परमार्थ केला का खा ना, गोड परमार्थ करा.
तुम्ही ठराव करा, आम्ही त्याच्यावर सगळी सहाय्य करतो.
हा
अध्यक्ष. हा.
हो, मी संस्थापक अध्यक्षच आहे,
ठराव करा.
हा.
उत्तराधिकारी आहे. आपला ह्याला विरोध आहे, कुणी आपल्याला वाईट म्हणलं तरी चालेल. महाराजांनी काय सांगितले? भीड भाड आम्हा, काय प्रमाणे महाराजांचं?
हा. नाही भेटत
नाही
नाही नाही भीडभाड तुका म्हणे.
तुका म्हणे सांग. सांगतो.
सांग फोड.
लांब.
किंवा बोलताना महाराज म्हणले कुणाला राग आला तरी चालेल, पण आम्ही खरं बोलणारच. हे काय काय कीर्तनाचा लोकांनी तमाशा केला हो. आणि त्याच्यामुळे ऐका ना, लोकांचा ऐकणाऱ्यांचा उद्धार आणि ना कीर्तन सांगणाऱ्याचा सुद्धा उद्धार. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांच्या वचनावरती पूर्ण विश्वास ठेवून त्या विश्वासावरती चाला वागा, निश्चित आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.